So hello guys, welcome back to my new vlog. तर गायस, आजच्या व्हिडिओ माझ्या माध्यमातून मी तुमका दाखवतलो आपल्या कोकणात भरलेलं थोड्या थोड्या जागेरचं पाणी. तर सगळ्यात पहिली जी क्लिप असा ती असा आपल्या तुळस गावातील चकात बस स्टॉपच्या जरा पुढची. तुम्ही बघू शकता असं पाणी भरलं आता. आणि दरवर्षी पाऊस पडलो काय पाणी येता. त्याच्यानंतरचे दोन तीन अजून दोन क्लिप्स असत, हे पण थंय तुळस गावातीलच असत. ते माझं तुम्ही बघू शकता कसं पाणी भरलं आता. तर गाईस, त्याच्यानंतरची ही जी क्लिप असा ही असा परबवाड्यातली. तर ते पण तुम्ही बघू शकता किती पाणी भरलं आता. तर तुमका माहीत असा 2-3 दिवस मुसळधार पाऊस सुरू हा. त्या पावसान अनेक लोकांचं नुकसान सुद्धा केला.
सकाळी काम करेल.
तर अशी तिसरी क्लिप असा तळावड्यातली, म्हणजे एकदम तळावड्यातली पण नाही, तळावड्याच्या आणि होडावड्याच्या मध्ये एक पूल लागता थंयची. तर दरवर्षी पाऊस पडलो का त्या पुलावर पाणी येताच येता, ठरलेलाच असा. पण ह्या वर्षी जरा खूपच पाणी येला. तर ह्या पाण्यामुळे पूर्ण एक अर्धा एक किलोमीटर लांबपर्यंत सगळं पाणी भरलेला तुम्ही बघू शकता. बघा, वॉशिंग सेंटर सुद्धा मध्ये, तर सगळा पाणी भरलेला. त्याच्यानंतरची ही जी आता क्लिप असा ही असा कुडाळातील बस डेपोकडची. तर तुम्ही बघू शकता बस डेपो कसं पाणी भरला आता. तर आता ह्यो व्हिडिओ मी करते एंड. जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसं होतो व्हिडिओ. आणि मी खंय खंय चुकलो या व्हिडिओत पण तुम्ही सांगा, म्हणजे मी माझी चुकी पुढच्या व्हिडिओत सुधारीन. आणि चॅनलला पण नक्कीच सबस्क्राईब करा. So thank you so much for watching.